तर मनुस्मृतीने श्लोकांचा अभ्यासक्रमात समावेश करण्यावरनं शरद पवारांनी सरकारवर निशाणा साधला ज्याला फडणवीसांनी आता प्रत्युत्तर दिलं आहे पाहूया माझ्या वाचण्यात आल्यास त्याच्यामध्ये ज्या दोन तीन गोष्टी आहेत त्याच्या दोन गोष्टीचाही उल्लेख आहे त्याचा अर्थ या संस्थाचे राज्य मानसिकता काय हे स्पष्ट होतं आणि या गोष्टीच्या उद्धव शैक्षणिक क्षेत्रातले जे जाणतात आहेत त्यांनी विचार करावा यासंबंधीची आपली आग्रही विभूिका सरकारच्या समोर घेतलीच पाहिजे जर नाही घेतली तर मग अनेक अशा संस्था आहेत प्रादेशिक विचार ते स्वस्त व्यवस्था नाही असल्या फालतू गोष्टींना मी उत्तर देत नाही आणि मला असं वाटतं की हल्लीच्या काळात त्यांना उद्योग उरलेले नाहीत त्याच्यामुळे वाटेल तसे आरोप करायचे काहीतरी बोलायचं चाललेलं आहे मनाचे श्लोक जे आहेत हे या महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी म्हटले जातात ऐकले जातात बोलले जातात त्यामुळे आता ते अभ्यासक्रमात आहेत की नाहीत हे मला माहिती नाही मी ते तपासलेलं नाही पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो विनाकारण संभ्रम तयार करायचा हा जो प्रयत्न आहे हा चुकीचा आहे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट